नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे बालाजी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी. आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी वारकरी यांची वेशभूषा केली होती. विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी नामाच्या गजरात बालाजी इंग्लिश मिडीयम स्कूल ते थोरात चौकातील विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडी काढण्यात आली होती. यावेळी मुख्याध्यापक मिटके, सौ पाटील मॅडम, सौ म्हेत्रे मॅडम, सौ तांबेकर मॅडम, काटकर सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
स्कूलमध्ये कोऑर्डिनेटर आहे आणि आमच्या बालाजी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये प्रतिवर्षी आषाढी एकादशी दिवशी पंढरीच्या वारीचं नियोजन केलं जाते आणि सर्व मुलं अगदी छान पद्धतीनं विविध संतांच्या भूमिकेमध्ये येतात. त्याचबरोबर सर्व मुले वारकरी वेशामध्ये आलेली आहेत. मुली नटून थटून विठ्ठलाच्या स्वागतासाठी वारीला येतात आणि अगदी छान पद्धतीने आमचा हा सोहळा साजरा होतोय. आणि विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरीला जावं लागतंय, पण या ठिकाणी विठ्ठलच आमच्या इचलकरंजीमध्ये आलेला आहे आणि या विठ्ठलाचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आम्ही या पालखी आमच्या स्कूलमध्ये आता रवाना करत आहोत. धन्यवाद.